आता फक्त एका क्लिकवर तुम्ही डिलीट करू शकणार हजारो ईमेल्स. हो, बरोबर ऐकलंय तुम्ही, कारण जीमेलने खूप वर्षानंतर एक भारी फीचर आणलंय, ज्यामुळे तुमचा मेल बॉक्स फुल झाल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला कधीच नाही छळणार. काय, कोणतं फीचर? लगेच सांगतो. त्यासाठी तुम्हाला तुमचं जीमेल अकाउंट पीसीवर किंवा लॅपटॉपवर लॉग इन करायचंय. त्यानंतर वरती लेफ्ट साईडला तीन लाईनवर क्लिक करायचं. खाली स्क्रोल केलं की एक तुम्हाला नवीन ऑप्शन दिसेल, मॅनेज सबस्क्रिप्शन. आणि या ऑप्शनवर क्लिक केले की तुम्ही सबस्क्राईब केलेले सेंडर्स तुम्हाला दिसतील. हे तेच सेंडर्स आहेत जे तुम्हाला उठसूट मेल पाठवतात आणि तुमचा ईमेल बॉक्स फुल करतात. पण हे नवीन ऑप्शन वापरून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने ते मेल डिलीट करू शकता. त्यासाठी काय करायचं, तर तुम्ही सबस्क्राईब केलेले मेल तुम्हाला त्या ऑप्शनवर जाऊन फक्त अनसबस्क्राईब करायचे आहेत. बस झालं एवढं. एवढं सोपं होतं ते. आता ते सेंडर्स तुम्हाला कधीही पुन्हा मेल सेंड करू शकणार नाहीत आणि तुमचा मेल बॉक्स फुल झालं तर नोटिफिकेशन देखील तुमच्या मोबाईलमध्ये येणार नाही. तुम्हाला जीमेलची ट्रिक आवडली असल्यास I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.